साईडला पुढे आहे ते डेरवण हॉस्पिटल, वालावलकर हॉस्पिटल. हे बघा, इथेच पुढे गेट आहे. हे बघा
राहू दे, माझं लक्ष आहे का
डेरवण हॉस्पिटल. आणि चिकूची बॅग पण फुल झाली. एवढे कपडे आणलेस? हे हां बोलतो स्वतःचे कपडे मी माझ्या ह्याच्यात भरेल बॅगेमध्ये.
चिकू शाळेवर आहे काय? स्वतःचे कपडे चिकू चिकू सगळे.
आणि दिवा गाडीची आहे ना ही मेन खासियत आहे, इथे सगळं खायला भेटतं. आणि आम्हाला मस्त इथे सीट भेटले, इथे एक सीट व्यवस्थित दोघं जण. आणि नमस्कार, मी रमेश शेवटे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो चला, चार दिवस गावाला होतो सावर्ड्याला, सुर्वेवाडीमध्ये वालावलकर हॉस्पिटल आहे तिथेच बाजूला सुर्वेवाडी आहे, तिथे होतो. तर आता निघालो आहे परतीचा प्रवास, जो जीवावर आलेला प्रवास, गाव सोडून जाऊसं नाही वाटत. तर चला आता फायनल निघायचं आहे. दुपारचे वाजलेत एक आणि आपल्याला सावंतवाडी दिवा गाडीने जायचं आहे. आता रत्नागिरी क्रॉस केला ना तिने, तर जाऊया. पहिल्यांदा बॅगा वगैरे घेऊन जाऊ, गाडीमध्ये टाकू, तिथून मग दिवा सावंतवाडी, सावंतवाडी दिवा. चला बॅगा घेऊन चालला दिनू. लेट झाला, लेट झाला. हे कशाला घेतलंयस, हे कशाला घेतलंयस? चला मामा, ए बाय बाय बाबडी, bye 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 bye.
Bye bye. ते आता तिकडे बघतोय रे.
<laughs> चला
हे फोन कर रे.
हो फोन करतो. चला निघालो. बोचका बघा केवढा आहे, तांदळाचा बोचका. जेव्हा पण येतो गावावरून, जेव्हा गावावरून निघतो ना मुंबईला जायला, तेव्हा हे तसे तांदूळ घेऊन जातो, गावचे तांदूळ. चला बाय बाय, टाटा चिकू, सरळ टाटा. ह्या गाडीने जायचं आहे सावर्ड्यापर्यंत, मग तिथून ट्रेनने. हो ठीक आहे, हो चला, चल बाय बाय. हे उभा राहा, उभा राहा. जाताना अशी सगळी घाई होते प्रत्येक टायमिंगला. <laughs> चला bye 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 bye, tata कर चिकू, टाटा कर, टाटा.
कसला?
चला चल बाय. हे सुर्वेवाडी आहे, खालची सुर्वेवाडी.
हॅलो, हा
इथे वड आहे, वडाखाली काहीतरी हळदी कुंकू वाटतं आहे उद्या, तर त्याची जरा तयारी वगैरे चालू आहे ते माणसांची.
बोल ना. मी आता चाललोय रेल्वे स्टेशनला. मी आता घरातून निघालोय.
हे बघा स्टेज वगैरे बांधतायत.
मी आलो का तुम्हाला माझा चार्जर नाही माझ्याकडं.
इथून ही खालची सुरेवाडी, वडाखाली बोलतात इथे.
चल ये,
हे बघा इथे फाट्यावरती आलेलं आहे, इथे इथे फाट्यावरती बोलतात.
मी फाट्यावर आहे, फाट्यावर.
हे बघा हा इथे फाटा आहे फुटतो. आणि <clears throat> left साईडला पुढे आहे ते डेरवण हॉस्पिटल, वालावलकर हॉस्पिटल. हे बघा इथेच पुढे गेट आहे. हे बघा
राहू दे, अजून अक्षय पण निघाला नाही.
डेरवण हॉस्पिटल. आणि हा रोड पुढे गेला गोवा हायवेला. त्यांना इथे हॉस्पिटल वगैरे जवळ आहे आणि जसं सावर्डा मार्केट पण जवळच आहे, म्हणजे जास्त टाइम नाही लागत. अगोदर इथून माणसं चालत जायची चालत जायचे ना दिनू इथून.
हो
आता हा रोड झाला व्यवस्थित तर गाड्या सगळ्यांच्याकडे आता गाड्या आहेत इकडे. गाड्यांनी जर पाच पाच ते सात मिनटं लागतात सावर्ड्याला जायला. बघा. आणि भरपूर इकडे डेव्हलप झाला आहे, इकडे बिल्डिंग वगैरे झालेल्या आहेत. आणि भरपूर जण इकडे कोकणामध्ये जागा घेऊन आहेत ना, इकडे बंगले वगैरे बांधतात. हे बघा असे घर आहेत इकडे.
आहे कुठं पण तो
हे बघा इकडे अजूनही एक बिल्डिंग होते. असे भरपूर इकडे कंस्ट्रक्शनचे कामं चालू आहेत. हे बघा हे असं पी जीमध्ये राहतात ना त्या टाईपमध्ये. गोवा हायवे बघा एकदम टकाटक. असा पूर्ण गोवा हायवे झाला ना बाईकने यायला खूप मजा येईल असा रोड असेल तर.
झालाय पूर्ण, गोव्यापर्यंत पूर्ण झालाय.
हा पुढे पूर्ण झालाय कोकणामध्ये गोव्यापर्यंत ना. बाकी इकडे इथून मुंबईला जायला आहे ना थोडा मध्ये मध्ये पॅच थोडा खराब आहे, काम चालू आहे. असा रोड झाला ना एक नंबर. हे बघा आरवली, रत्नागिरी, गोवा.
तीनशे एकोणतीस किलोमीटर.
जेवढं इथून मुंबई पडतं ना तेवढंच इथून गोवा पण आहे अंतर. मध्येच आहो आम्ही, गोवा आणि मुंबईच्या मध्ये.
कुठं आली?
गाडी आली संगमेश्वरला आली गाडी.
अरे आले संगमेश्वरला.
आले, चला जावा सावकाश.
हो आली. चले बाय बाय. शुभम इकडेच असतो कामाला सावर्ड्यामध्येच. आणि दिनू आहे तो लोट्यामध्ये.
त्याची गाडी.
आता त्याची नाईट चालू आहे त्यामुळे दिवसाचा घरी आहे. मग तो आता आम्हाला सोडायला आलेला आहे. हे बघा रोडचं अजून इकडे काम चालू आहे, गोवा हायवे. दिनू आला होता आपल्याला इथे सोडायला, आता चाललाय. चला इकडे बघूया तिकीट काढायचे. गर्दी आहे आज, आम्ही कधी येतो तेव्हा गर्दीच असते. चिकू बरं वाटलं गाव? चांगलं वाटलं ना? थोडं वातावरण चेंज, चार दिवस.
आमच्याकडे बोचके बघा, हा आहे पंचवीस किलोचा तांदळाचा. अक्षय सोबत दोन दिवस आला होता गावी, आता चाललेला आहे दिवा गाडीने मुंबईला, दिवापर्यंत सावर्डे. आणि गर्दी आहे जाम. इकडे रिझर्वेशनमध्ये चढायचा प्लॅनिंग चालला आहे, कारण एक जण आरवलीमध्ये चढला आहे तर जनरलमध्ये खूप गर्दी आहे आणि पुढे पण खूप गर्दी आहे, त्यामुळे आम्ही इथेच थांबलो आहे.
हे जास्ती लावून गर्दी असणार आहे.
चिकूची बॅग पण फुल झाली. एवढे कपडे आणलेस? हे हां बोलतो स्वतःचे कपडे मी माझ्या ह्याच्यात भरेल बॅगेमध्ये.
चिकू शाळेची बॅग आहे, स्वतःचे कपडे चिकू चिकू सगळे.
फायनली दिवा गाडी आली. बरोबर दोन वाजलेत आणि दोन वाजता बरोबर सावर्डा स्टेशनला. तर बघूया रिझर्वेशनमध्ये घुसूया. गर्दी तर बघ कसली आहे. ह्या बॅगा चढवायच्या आहेत मेन म्हणजे. दिवा गाडी जाम पॅक होऊन आले. पुढचे जनरल डबे तर एवढे पॅक होते.
रिझर्वेशन पण बॅग आहेत.
जाऊया रिझर्वेशनमध्ये. काकडी आल्या आल्या. आणि दिवा गाडीची आहे ना ही मेन खासियत आहे, इथे सगळं खायला भेटतं. आणि आम्हाला मस्त इथे सीट भेटले. इथे पूर्ण एक सीट व्यवस्थित चौघ जण. आणि अक्षयचा मित्र आहे ना तो दुसऱ्या डब्यामध्ये गेलाय. अक्षय, मी आणि जागा भेटली नशीब, नाही तर उभ्याने जायला लागला असता. रिझर्वेशनला इथे थोडं वरती बसायला भेटतं. हा पुढे चिपळूणचा वडापाव. गाडी चिपळूणला आले. रिझर्वेशन आहे म्हणून एवढे कोण गर्दी नाही आहे. हां भूक लागले? काय खाणार आहेस? समोसा आता नाही भेटत इथे. वडापाव पाहिजे? वाजलेत बरोबर सव्वा पाच आणि नाश्ता आलेला आहे समोसे. जसा गरम गरम समोसे बोलतोय तसे समोसे पण आहेत गरम. बघा गरम आहे समोसा, गरम आहे खरोखर गरम आहे ना. मिरची नाही आहे. मस्त समोसा. मग काय आहे काय पोकळ.
कसं आहे? अद्रकवालाच आहे ना? हा. दोन चहाचा कलर बघा, दोन चहावाल्यांकडून वेगवेगळे एक एक कप घेतलेला आहे. अद्रक चहा ओरडत होते, तर बघूया दोघं पण आले एकत्र, तर बोलले एक एक कप द्या मला, दे कोणता तरी एक टेस्ट करूया. हा चांगला आहे चहा. पहिला हा घेतला, नंतर तो घेतला. या चहा प्यायला रोहा, हो रोहा क्रॉस झालाय, रोहा क्रॉस झालेला आहे. आणि गर्दी अशी ही गर्दी वाढलेली आहे. पनवेल येईल तेव्हा गर्दी कमी होईल. आणि आमचे शेठ इथे झोपलेले आहेत मांडीवरती, त्यामुळे सोडून तिथे खालती जाऊ शकत नाही. झोप आली त्या प्रवासामध्ये एकदम झोप येते. सव्वा सातला बरोबर गाडी पनवेल स्टेशनला आले आणि गाडी झालेली आहे खाली. हे बघा किती पब्लिक उतरतो पनवेलला. पनवेल आलो तेव्हा थोडं खालती उतरलोय आणि पूर्ण जेव्हा बसलो ना तिथपासून वरतीच होतो. आता खाली उतरलो, आता थोडी ट्रेन खाली झाली. आता इकडून एक तासभर लागेल, तरी आठ आठ सव्वा आठ पर्यंत पोचायला पाहिजे दिव्याला. बघूया किती तास लागतो. अक्षय पण आता उतरला खालती, <laughs> पाय दुखायला लागले ना जाम. बरोबर बघा आठ दहा व्हायला आलेत आणि बरोबर गाडी दिव्याला आलेली आहे. खाली झाले, आम्ही आरामात उतरणार आहे, कारण आमच्याकडे आहे हा मोठा बोचका आणि आरामात जाणार. दिव्यावरून काय गाडी लवकर जात नाही. चला निघालेला, थोडं गर्दी थोडी कमी आहे वरती जायला.
तर मित्रांनो फायनली घरी आलेलो आहे आणि आठ दहा आठ सव्वा आठपर्यंत गाडी आहे ना दिव्याला आली. आणि माझ्याकडे थोडं ओझं होतं, तांदूळ वगैरे होते, बॅगा होत्या आणि चिकू पण होता. सो त्यामुळे काय अजून जास्त शूट पण नाही करायला भेटलं येताना. तर घरी आलो मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेलं आहे. आणि चिकू गावाला कसं वाटलं तुला?
चांगलं.
पण मस्त वाटलं जरा दोन चार दिवस राहिलेलं बरं वाटलं गावाला, गावचं वातावरण आणि प्युअर ऑक्सिजन, थोडं वातावरणामध्ये चेंज आणि बरं वाटलं जरा. पुन्हा आता एक महिन्यानंतर बघूया, शिमग्याला तर जायचंच आहे, त्याआधी बघूया झालीच तर फेरी होईल. तर चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. गावच्या व्हिडिओ सगळ्या कशा वाटल्या तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला Bye bye, Tata.
Bye bye.